WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर शहरातून प्रतिदिवस सरासरी दोनशे ऐंशी ते तीनशे टन कचरा संकलित केला जातो. या कचऱ्यापैकी सरासरी शंभर ते एकशे वीस टन ओला कचरा संकलित केला जातो. सदर ओला कचरा भाजी मार्केट, हॉटेल वेस्ट तसेच घरगुती ओल्या कचरा या घटकांपासून संकलित करून तो कसबा बावडा झूम कचरा प्रक्रिया प्रकल्प येथे संकलित केला जातो. या ठिकाणी महानगरपालिकेचे एकूण दोन बायोगॅस प्रकल्प आहेत. तीस टीपीडी बायोगॅस प्रकल्प हा दोन हजार एकोणीसमध्ये बांधण्यात आला होता. आता स्वच्छ भारत मिशन दोन अंतर्गत आणखी एक वीस टीपीडी बायोगॅस प्रक्रिया प्रकल्प सन दोन हजार पंचवीसमध्ये नव्याने सुरू करण्यात आला आहे. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल महाडिक यांच्या हस्ते या प्रकल्पाचे उद्घाटन झाले होते. या प्रकल्पापासून आता प्रत्यक्ष वीज निर्मिती प्रक्रिया सुरू झाली असून या वीज निर्मितीपासून पहिल्या टप्प्यात वीस टीपीडी प्रकल्पावरील कन्व्हेअर बेल्ट व इतर यंत्रसामग्री तसेच झूम कचरा प्रक्रिया प्रकल्पावरील पथदिवे यांना पहिल्या टप्प्यात विद्युत पुरवठा करण्यात आला आहे. पुढील टप्प्यात झूम कचरा प्रक्रिया प्रकल्पावरील सर्व विद्युत यंत्रसामग्री ज्या मोटर्स पस्तीस हॉर्स पॉवरपेक्षा कमी क्षमतेच्या आहेत, त्या सर्व मोटर्स या वीज निर्मिती प्रकल्पापासून कार्यरत केल्या जाणार आहेत. त्यामुळे भविष्य कालावधीत केवळ प्रकल्पावरील वीज वापरण्यासाठी एका वर्षाकरिता येणारा साधारण साठ ते सत्तर लाख रुपये खर्चाची बचत होणार आहे. तसेच भविष्य कालावधीत या दोन्ही प्रकल्पांमधून निर्माण होणाऱ्या बायोगॅसमधून कॉम्प्रेस्ड सीएनजी प्रकल्प उभारण्यात येणार असून त्यामुळे महापालिकेला प्रतिवर्षी अंदाजे तीन ते चार कोटी इतका खर्चाची बचत होणार आहे. माननीय प्रशासक महोदया, माननीय अतिरिक्त आयुक्त, मा उपआयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकल्पावर श्री कृष्णा पाटील, सहाय्यक आयुक्त यांनी काम पाहिले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.